तर इकडे आई बनवते chicken spesal, मसाला वगैरे फोडणी वगैरे टाकून झाली आहे. आज गॅसवर बनवते, तिकडे पाऊस पडतोय ना, पाऊस जाम आहे, नाहीतर आमची चूल आहे ॲक्च्युअलमध्ये इकडे पाठीमागे.
पाऊस जाम आहे ना तिकडे. त्यांना गेला याच्या पुढे, आता म्हातारा चालू झाला.
हां,
आणि मग असं साला येतील तर म्हणती मामाजी पल्ला पल्ला मी आली सला सला.
म्हणजे येऊन जाऊन असतो, झुलझुल पाऊस असतो.
हो, मग सर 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 येतात जातात.
हां, सरीवर सरी.
सरीवर.
वडे खायला, वडे टेस्ट बघूया वड्यांची. फुगलेले आहेत सर्व ना, भारी फुगले एवढे. सकाळी पीठ ठेवून एवढे फुगले.
पीठ जाड मागितलं होतं.
पिठावर पण असतं काय?
मग बारीक पिठाचं जास्त नाही फुगत.
लिंबू लिंबू पिकले सात आठ दिवसात.
पण चांगली झाली आहेत भरभरीत.
हां
हिरवी होती.
हा, लिंबू हिरवे होते. हे बघा मस्तपैकी चिकन कोंबडी वडे पावसातून. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, गावी आहे कोकणातल्या आणि गावी खूप पाऊस पडतोय आणि मी सकाळी गेलो होतो ते म्हणजे सावर्ड्याला, सावर्ड्यावरनं आलोय चिकन घेऊन. तर आज आपल्याकडे आहेत कोंबडी वडे स्पेशल. रविवार आहे आणि रविवारचे कोंबडी वडे स्पेशल असतात. काही ना काही रविवारचं आमच्या घरी असतात स्पेशल. तर मित्रांनो, आज आपल्याला आई बनवून दाखवणार ते म्हणजेच कोंबडी वडे खास स्पेशल. लास्ट टाइम आपण दाखवले होते, पण डायरेक्ट म्हणजे मी शेतावर गेलो होतो आणि आईने घरी बनवून ठेवले होते. तर आज आज स्पेशल recipe पाहायला मिळणार आहे. भर पाऊस आहे गावी कोकणामध्ये, इकडे बाहेर पाऊसच पडतोय, आवाज येत असेल पूर्ण, जोरात पाऊस आहे, सकाळपासून सुरू झाला आहे आणि नदीला वगैरे खूप पाणी येते आणि अलब्याचा सी सीझनसुद्धा आहे. तुम्ही अलब्याचा व्हिडिओ बघितला असेल. आता मी आहे दुर्गावाडीमध्ये, काल होतो कोंडमळ्यामध्ये, ताईकडे होतो आणि आता दुर्गावाडीमध्ये आलो आहे आपल्या घरी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, बघूया आज का आजचा कसा व्हिडिओ बनतो. खास करून recipe चाच व्हिडिओ आहे जास्त करून. तर थोडंफार वातावरण वगैरे पाहायला भेटेल बाहेरचं, पाऊस कशा पद्धतीने पडतोय आणि recipe पाहायला भेटेल. तर चला मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. व्हिडिओला सुरुवात करूया. इकडे पप्पा चाललेत अलब्याला. हे बघा अलब्याची पिशवी आहे एवढी मोठी, रोवणी चूडबीड भेटली तरी याच्यात गाबा भेटतील ना? काय भेटतील ना? तू पण जातोयस नाही?
मी नाही
<laughs> मी नाही येत आहे, माया काका येते. अरे पाऊस आहे, नाही जात सांग. पाऊस आहे, मी लहान आहे. बोल.
आणि मोठा आला की
मोठा आहे, मोठा झालो की जाणार.
आणि मोठा झाली
हा हा जा जा, आपण दोघं सोबत जाऊया. हा आमचा रेनकोट, गावचा रेनकोट, निळा कागद आणि काठी.
Bye bye.
Bye bye. पप्पा चाललेत मालावर अलबी शोधायला. पाऊस पण आहे, अलब्यांचा पाऊस, जोरात पाऊस पडतोय. हा जातोस ते जा, आज त्या त्याच्यातला एक कागद घे. खूप जोरात पाऊस आहे, जोराचा पाऊस.
Bye bye.
Bye bye. जास्त शोधत राहू नका, लगेच या मालाकडनं असं बघून. खूप जोरात पाऊस आहे, समोर बघा, समोर बघा किती पाऊस आहे, काहीतरीच पाऊस पडतोय. तर तिकडे पर्याला पण जोरात पाणी आलंय आमच्या. तर इकडे बघा बाहेर पर्याला पाणी किती आलंय, काहीतरीच पाणी आहे त्या साईडला पण जोरात पाणी आलंय. आणि इकडे अण्णांची मूस, सोंड्याची मूस वाहते, ह्याला मूस म्हणतात गावी. जे पाणी सोडतात ना सोंड्यातनं एक्स्ट्रा झालेलं त्याला मूस म्हणतात. इकडे बघा किती काहीतरीच पाणी आलंय. एकदा असंच झालं होतं दोन हजार बावीस मध्ये, बावीस का एकवीस मध्ये, इकडनं सर्व पर्या ओसंडून वाहत होता. आणि इकडे तिकडचा खालचा डोंगर पण हे झाला होता, म्हणजे कोसळला होता, लँडस्लाईड झालं होतं. आणि हे आपलं कोकणातलं घर लास्टच्या व्हिडिओमध्ये बघितलात. हा इकडं वाडा आहे अण्णांचा. आणि भातशेती आता वाढत चालली आहे. पाणी बघा पूर्ण हे वाटायला पूर्ण आले पाणी इकडं. हा इकडं पर्याय आहे. इकडे आई कपडे धुवत होती, आता पाऊस जास्त आहे तर <laughs> आता कपडे नाही धुवत इकडं. जेव्हा पाणी कमी होतं ना तेव्हा कपडे धुतले जातात, पण आता कसं जास्तच पाणी आलं, ओव्हरफ्लो पाणी आहे पर्याला. छोट्याशा पर्याचं पाणी हे. त्या दिवशी पाणी कमी होतं, ह्या कातल दिसत होता, आणि आता पाणी बघा कसं वाहतंय, पूर्ण गदूळ पाणी आलंय. आणि इकडे सह्याद्रीमध्ये पूर्ण पाऊसच पाऊस आहे, जबरदस्त पाऊस असतोय, जबरदस्त भारी वाटतंय. आता आपल्याला आई recipe बनवून दाखवणार आहे. पप्पा गेलेत ते म्हणजेच अल्बी शोधायला. काल आपल्याला अल्बी भेटली होती, अल्बी शोधायला गेलेत. बोललो आता पावसातनं भिजून आले तर जात नाही मी, ते जाऊ म्हणजे इथंच मालावर वरती जाऊन येणार आहे, जास्त लांब नाही. आमच्या इकडे आहे ना जास्त करून गहू वगैरे असतात, तर आता जाळी बिळीतनं आतमध्ये जायचं टाळलंय सर्वांनी, जास्त करून नाही जात, कारण आमच्या इकडे एक दोनदा झालेलं आहे असं, गहू गव्हाने उडवणं वगैरे मारणं सगळ्यांना गहू. मला पण एक दोनदा भेटला होता गहू रस्त्यावर आमच्या वरच्या. तर असं सर्व आहे इकडे, तर त्यामुळे म्हणजे टाळतात जास्त जाणं रा- जंगलामध्ये. तर आता पप्पा तर गेलेत मालावर, ओपन माल आहे तर तिकडे गेले होते.
चला आतमध्ये आता जाऊया. हे असं निसर्ग आहे आमच्या घराच्या समोर. चला आतमध्ये आई चिकन बनवते, वडे, कोंबडी वडे आणि चिकन आज आपल्या स्पेशल खायला मिळणार आहे. इकडे वरती बघताय आपल्या घरासमोरनं दिसणारा हा ज्योतीचा कड्या. तर इकडे आपल्याला एक दिवस जायचं आहे, प्लॅनिंग आहे आपल्याला तिकडे जायचा, पण भारी दिसतो. आता थोडं पर्याला पाणी शुद्ध पडतंय त्याच्यामुळे दिसत नाही एवढं, पण पर्याला आणि पावसात पाऊस पडतोय ना तर कॅमेऱ्यामध्ये एवढं दिसून नाही येते. पण हा पर्या आहे, पर्या म्हणजेच वॉटरफॉल आहे मोठा. तर तो त्याचंच पाणी आपल्याला इकडे ह्या पर्यामध्ये येतं, ह्या खाली पर्याला येतं, मोठा आहे. तर तिकडे जाऊ शकतो, खूप भारी वाटतं तिकडे जाऊन. आणि आपली घरंसुद्धा तिकडनं भारी दिसतात. वरती आपल्या घराच्या समोरच हे आपलं इकडं घर आणि घराच्या समोरच दिसणारा हा वॉटरफॉल हा इकडं वरती. तर इकडे आई बनवते chicken spesal, मसाला वगैरे फोडणी वगैरे टाकून झाली आहे. आज गॅसवर बनवते, तिकडे पाऊस पडतोय ना, पाऊस जाम आहे, नाहीतर आमची चूल आहे ॲक्च्युअलमध्ये इकडे पाठीमागे, इथून दिसते बघा, तिकडे चूल आहे, पण पाऊस लय आहे.
पाऊस जाम आहे ना तिकडे.
हे मेन किचनची हे आहे खिडकी. गरमागरम चिकन आज, कोंबडी वडे पण भेटतील आपल्याला आज, म्हणजे वडे खायला वडे भेटणार आहेत.
वडे चिकन.
हम्म. तर अशा सुकं बनवतेस काय?
आज रविवार आहे ना. नाही रे, आज तळायला लागतं, तसं भाजायला लागतात.
हा भाजायला लागतात काय? मला वाटलं सुकं बनवते.
सुकं कसं, सुकं नाही बनवत.
इकडे ब एवढा कढीपत्ता, बापरे, कढीपत्ता हवा तेवढा आहे आपल्याकडे.
कढीपत्ता मोप आहे.
इकडे मग पूर्ण मसाले
सगळं मसाले आहेत.
टाकला कढीपत्ता, फोडणीला टाकला असेल ना.
टाकला.
मस्तपैकी आपल्याला आज भेटणार आहेत चिकन खायला दुपारच्या जेवणाला. ही बघता, ही आहे किरव्याची पिशवी, पप्पानी विणलेली.
हो.
थोडी इथं हे आहे, आऊल आहे, पण एकदम परफेक्ट. अशी आता जास्त कोण विणत नाहीत, पण पप्पानी ही विणलेली आहे. वाडीमध्ये एक दोनच कारागीर आहेत जे पि अशा किरव्यांच्या पिशव्या बनवतात. जेव्हा आपण जातो किरव्यांना रात्री तर ह्या ही पिशवी घेऊन जातो. जाळी म्हणतात याला, किरव्यांची जाळी. बघा कशी आहे, कलरफुल बनवलेली आहे. ह्या येलो कलर आहे आणि हा ब्ल्यू म्हणजे हा व्हाईट कलर. इकडे वरती एक ब्लू टाकला आहे, म्हणजे कलरफुल सुद्धा बनवतात, म्हणजे एवढी कला असेल त्यांच्यात. कशी आहे किरव्यांची पिशवी. खास करून आता आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल काही.
गर्दी दाखवायची.
हा गर्दी पण आहे तिकडं.
ये
तर इकडे आईने ठेवले आता कढई वडे बनवायला. अजून बाकीचं सामान नाही आले, पण वडे बनवणार आहे इथे. तेल गरम होते. ही जाड कढई आहे एकदम, जुन्यातली कढई याला म्हणतात, भिलाची काय असं काहीतरी म्हणतात याला, या कढईला भिलाची कढई. खूप बा स्पेशल वड्यांसाठी कोकणामध्ये आमच्या इकडे वापरतात ही काळी कढई. आणि ह्या चुलीच्या बाजूलाच बघा आमच्या इथं काय आहे, हे इकडं गडदी ठेवलेली आहेत. ही गडदी पप्पानी विणलेली आहेत. दोन गडदी आहेत आणि इकडं दोन आहेत वरती आहेत. तर यांचं स्पेशल पावसाळ्यामध्ये काम असतं, कारण आता पाऊस कमी झाला ना गणपतीच्या आसपास की ही गडदी पर्याला लावणार आमच्या. तर पर्या आमचा इकडेच आहे बाहेर, तर त्या पर्याला लावणार आणि याच्यातनं खेकड्या भेटणार आपल्याला मस्त मस्त खायला. आणि इकडे टोपल्यासुद्धा ठेवलेल्या आहेत, ह्या सर्व पप्पांनी बनवलेल्या आहेत. बघा विणकाम बघा, हे इकडे एक आहेत, खूप भारी भारी विणतात. आणि इकडे त्या गडद्याचं टोपलं आहे पाठीमागं क लावायला, तर त्याच्यामधनं के खेकड्या बाहेर जात नाहीत. हे असं लावायचं असतं, उलटं असतं हे, हे असं असं लावतात. हे पूर्ण झालं गडदं. आणि या साईडला आहे आपला पर्या आणि हे अलू. हे अलू आहेत, हे खायचे नसतात, याची पानं असतात ती खाज असते यांना. आणि याचे जे फळं असतात ना खाली याच्यामध्ये मातीमध्ये, तर ती खायची असतात, खूप भारी लागतात. ह्या वर्षी ह्या साईडला लावले हे. तर आपल्या मटणाला आलाय कड इकडं जबरदस्त, आणि पावसाला पण आलाय कड बाहेर, आणि इकडं मटणाला पण आलाय कड. कड आल्यावर आपण आता वडे बनवणार, वडे. इकडे भात शिजतोय, भात गॅसवर. ह्या पावसाला काय म्हणतात?
म्हातारा.
म्हातारा. बेडकावर बोललीस ना आता?
आता बेडकावर हा नक्षत्र आहे, नक्षत्र.
हा, ते नक्ष बे बेडकावरचं.
हो, पण हा नक्षत्र म्हातारा आहे.
हा, असं म्हाताराचा पाऊस असं म्हणतात गावाला.
तरणा गेला म्हातारा आणि आता असेल त्याला येते पुढे.
हा, आता म्हणजे म्हातारा आहे ना, आणि तरणा गेला.
तरणा गेला याच्या पुढे, आता म्हातारा चालू झाला.
हा,
आणि मग असेल साला येते ते म्हणते मामाजी पल्ला पल्ला मी आली सला सला.
म्हणजे येऊन जाऊन असतो, झुलझुल पाऊस असतो.
हो, मग सर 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 येतात जातात सरीवर.
हा, सरीवर सरी. अरे गावाला वेगवेगळ्या भाषा असतात, नावं असतात.
मग
असा म्हणजे जोरात पाऊस पडतोय गावी इकडे.
जोरात आहे.
आणि इकडे आपले वडे पण बन बनतायत, कोंबडी वडे. इकडे एक बनलाय. इकडे पीठ सकाळीच ठेवलं होतंस काय?
सकाळी ठेवलं, आजच्या अगोदर ठेवलं पीठ.
सकाळी ठेवलेलं पीठ आजच्या आधी. हा
म्हटलं पीठ यायला लागतं ना व्हायचं, बाहेर ठेवलं की मग लवकर.
हा. याला काय म्हणजे काय फोडणी देतात ना आधी काहीतरी?
फोडणी बिडणी झाली देऊन.
काय टाकतात फोडणीला?
निकारले निकारे लसूण तेल झाकण मारायचं, ठेवायचं, चांगला वास येतो वड्याचा.
आणि का रे, आणि लसूण ना? हा ते आणि ठेवायचं तसंच. हा, इकडे बघा वडे म्हणतात, वडे, कोंबडी वडे.
आता गणपतीला गटारीला तू गटारीला नाही आलास की मग कोण बनवतोय?
मस्त गणपतीमध्ये बनवायचे ना आता. आता एक महिना बाकी आहे. हा
आता आलास आता करते.
हा रविवारचा आलेला आहे तर आपण येतच असतो रविवारी शनिवारी.
हा,
तर बरेच दिवस केलेले नव्हते तर बोललो करूया.
बरेच दिवस नाका केलेलं ना. मुंबईला केलेलं होतं ना आपण एकदा, दोन तीनदा केलेलं.
केले इकडे पण म्हणा त्या त्या दिवशी होडीला आलो होतो तेव्हा.
तेव्हा केलेलं कुठं वडे?
हा केलेले होते तेव्हा पण. मी खाली फोल्ड होडीला गेलो होतो तेव्हा नाही बनवलेले. हे बघा वडे फुगतायत पण मस्त झालेत वडे, फुगायला लागले, मस्त झाले.
मग सर्व झाले,
दोन झाले मस्त फुगायला लागलेत वडे.
तीन झाले.
तीन झाले.
मग
हा, बरेच बनतील संध्याकाळ. आता सगळे नको बनवू, संध्याकाळीच बनव अर्धे, कारण गरमागरम खायला मजा येते. आता नको बनवू सर्व, म्हणजे आपल्याला जेवढे
पण तू चाललायस ना, तू ने चार वडे.
हा म्हणजे जेवढे आता म्हणजे आपल्याला लागतील तेवढेच बनव.
हो,
जरा बाहेर पाऊस बघा सारखा पडतोच आहे, आल्यापासून सकाळपासून पाऊस पडतोय, काहीतरीच पाऊस आहे आज,
काय लय पाऊस आहे,
जास्तच पाऊस आहे.
सारा पाऊस पडतोय.
चला आपलं जेवण दुपारचं. इकडे वडे बनलेत, इकडे चिकन आहे. हे बघा इकडे ताटात पण वाढलेले, लिंबू आहे मस्तपैकी, भात वगैरे आहे. पप्पा पिलतायत एकदम भारीमध्ये. अगं ते नको घे, काय आला.
भाकरी भाकरी
आई आपली घेते चटणी मीठ. हा डबा चुकीचा घेतला.
भाकरी त्याला दाण्याची.
हा दाण्याची भाकरी पप्पांना. तर या वडे खायला, वडे टेस्ट बघूया वड्यांची. फुगलेले आहेत सर्व ना, भारी फुगले एवढे. सकाळी पीठ ठेवून एवढे फुगले.
पीठ जाड मागितलं होतं.
पिठावर पण असतं काय?
मग बारीक पिठाचं जास्त नाही फुगत,
लिंबू लिंबू पिकले सात आठ दिवसात.
पण चांगली झाली आहेत भरभरीत.
हा
हिरवी होती.
हा लिंबू हिरवे होते. हे बघा मस्तपैकी चिकन कोंबडी वडे पावसातून. मालवणीला जास्त करून करतात गावी.
मग काल झाली ना मालवणी आपली, ती आज केलेली मालवणी.
होय का? <laughs> ना हा नाचणी लावून झाली काल.
काल मालवणी झाली नाही नाचणीची. मग म्हणून सांगितलं चिकन घेऊन ये.
हा हा मालवणी झाली, मालवणीचं जेवण. चला या कोंबडी वडे खायला.
आता काय करायचं, गटारीला कापायची बकर, रातभर कापीत राहायची, दोन दोन बकर, तीन तीन बकर.
हा बकरे डायरेक्ट.
मग गटारीला ठेवायचंय, परत गवर गणपती ते त्याला ठेवायचे बकरे.
हा
असं वरच्या आडी फुटायच्या तेव्हा ते भांगलाय तेव्हा. मग आपल्याला किती खपा पुरतं बाय वाट पडतील तसं घेतात.
बर
गणपतीला एक दोन बकरे ठेवतात.
आता कोण काय कोंबडी पण कापत नाही जास्त करून.
किती देऊ तुला आता वड येत्यात?
आता बस झाले.
चार पाच राहते तेवढं द्या न खा.
या वडं खायला. पप्पा कसे झाले? भारी आले ना? भारी आले कोंबडी वडे. तर मित्रांनो इकडे बाहेर लावलेलं आहे ते म्हणजेच हे वांगी आहेत लावलेली, अजून वांगी नाही लागली. त्यांनी हे मांडव बनवलेला आहे, खाली काही कसला तरी वेल लावलेला आहे वाटतं त्याच्यासाठी. आणि आजचं वातावरण बाहेरचं हे अशा पद्धतीने आहे. गावी पाऊस येतोय जोरात. आणि मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. हिरवगार गावचं वातावरण, गावी खूप पाऊस आहे, म्हणजे खूपच पाऊस आहे. आता थोडं कमी झाला आहे पण पडतोय, थोडा थोडा पडतोय, पण भरपूर पाऊस आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर का तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. तर चला मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की भेटतो. पण tata bye bye, take care, काळजी घ्या.